बुलेटिनच्या सुरुवातीला बीडमधून एक मोठी बातमी समोर येते. तुरुंगातील भांडणाचा सुद्धा कराड मास्टरमाइंड असल्याची बाब उघडकीस आलेली आहे आणि या संदर्भात Mahadev Gitteनं कारागृह अधीक्षक यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. बीडच्या कारागृहामध्ये गित्ते आणि कराड गँगमध्ये राडा झालेला होता. कराडच्या सांगण्यावरूनच सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि त्याच्या साथीदारांनी आम्हाला कारागृहात मारहाण केली अशी तक्रार गित्तेनं केली आहे. एकतीस मार्चला या सर्वांना फोन लावण्यासाठी बॅरॅकमधून बाहेर काढण्यात आलेलं होतं आणि त्याचवेळी कराड आणि गित्ते गँग यांच्यामध्ये बाचाबाची होऊन हाणामारी झाली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. ती तपासून गुन्हा दाखल करावा अशी तक्रार बीडच्या कारागृह प्रशासनाकडे आता करण्यात आलेली आहे. तर काही दिवसांपूर्वीच तुरुंगातील भांडणाचाही कराड मास्टरमाइंड असल्याची बाब आता उघडकीस आलेली आहे. या संदर्भात Mahadev Gitteनं तक्रार दाखल केलेली आहे. कारागृह अधीक्षक यांच्याकडे त्यानं ही तक्रार दिली आहे. बीडच्या कारागृहात गित्ते आणि कराड यांच्या गँगमध्ये मोठा राडा झालेला होता, हाणामारी सुद्धा झालेली होती आणि कराडच्या सांगण्यावरूनच सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांच्या साथीदारांनी आम्हाला कारागृहात मारहाण केली अशी तक्रार त्यानं केली आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत मोहसिन शेख आहेत. मोहसिन, तुरुंगातील भांडणाचा सुद्धा मास्टरमाइंड कराड असल्याची बाब आता उघडकीस आलेली आहे. या सगळ्या संदर्भात Mahadev Gitteनं तक्रार नोंदवताना नेमकं काय म्हटलंय?
नक्कीच आपण जर बघितलं तर एकतीस मार्च रोजी हा सगळा राडा Beed कारागृहात झाला होता आणि सगळ्या आरोपींना बॅरिकमधून फोन लावण्यासाठी काढलं होतं आणि त्यावेळी कराड आणि गित्ते गँग यांच्यात बाचाबाची झाली आणि पुढे हाणामारी झाली होती. मात्र हा सगळा राडा झाल्यानंतर कारागृह प्रशासनाने मात्र कराडचा काही संबंध नसल्याचं सांगत राजेश वाघमोडे आणि संदीप सोनवणे यांच्यात हा वाद झाला होता आणि त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल केल्याचा दावा केला होता. मात्र या सगळ्या घटनेनंतर काही आरोपी म्हणजे गित्ते आणि अक्षय जो आहे तो गँगस्टर आहे त्यांच्या त्या दोघांना दुसऱ्या कारागृहात हरवलं होतं आणि सगळे ह्या कराडचा वादच नव्हता असं भूमिका जी आहे तर कारागृह प्रशासनाने घेतली होती. मात्र आता Walmik Karadच्या सांगण्यावरूनच सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि त्याच्या साथीदारांनी आम्हाला कारागृहात मारहाण केली आणि हे सगळं प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला असला दावा जो आहे तर Mahadev Gitteने केलेला आहे आणि तशी तक्रार त्याने कारागृह अधीक्षक यांच्याकडे केली आहे. त्यामुळे एकंदरीत हे सिद्ध होतं की गित्ते आणि कराड गँगमध्येच हा राडा झाला होता. मग आता प्रश्न असा उपस्थित होतो की कारागृह प्रशासन या गोष्टी का लपवत आहे, कारागृह प्रशासन कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतायत का आणि या सगळ्याबाबत नेमकं काय लपवलं जातंय हे अनेक प्रश्न उपस्थित केले जाते. आणि ज्या पद्धतीने Mahadev Gitteने मागणी केली की सीसीटीव्हीची चौकशी करावी ती होणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र हा एकतीस मार्च रोजी जो राडा झाला होता तो गित्ते आणि कराड गँगमध्येच झाला होता हे आता स्पष्ट होत आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर तुरुंगातील भांडणाचा सुद्धा मास्टरमाइंड हा कराडच असल्याची बाब आता उघडकीस आलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात थेट Mahadev Gitteनं तक्रार दाखल केलेली आहे. या संदर्भात Mahadev Gitteनं कारागृह अधीक्षक यांच्याकडे ही तक्रार दिली आहे. बीडच्या कारागृहात काही दिवसांपूर्वीच गित्ते आणि कराड गँगमध्ये मोठा राडा झालेला होता.